देशासाठी जीव झोकून देणारा बुलढाणा जिल्ह्यातील एन एस जीचा कमांडो पण रेल्वेच्या एका क्षणिक चुकामुकीत हरवला. मध्यप्रदेशातील सागर रेल्वे स्थानकावर घडलेला अपघात आणि या घटनेने गावात पसरली शोककळा. देशाच्या सुरक्षिततेसाठी सतत सज्ज असणारा एन एस जीचा बत्तीस वर्षीय कमांडो सुनील अंबादास नागरे यांचे अपघाती निधन झाले आहे. मूळचे बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील गांधारी गावचे रहिवासी असलेले नागरे चार मे रोजी मध्यरात्री मध्य प्रदेशातील सागर रेल्वे स्थानकावर रेल्वे गाडीत चढताना अपघातग्रस्त झाले. दिल्ली येथून नुकतीच त्यांची सागर येथे बदली झाली होती. ड्युटीवरून सुट्टी घेऊन ते आपल्या गावी परतत होते. मात्र रेल्वेत चढत असताना अचानक पाय घसरून फलाट व डब्याच्या मधोमध अडकल्याने गंभीर जखमी झाले. अत्यवस्थ अवस्थेत असताना रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. त्यांच्या पार्थिवावर पाच मे रोजी त्यांच्या मूळगावी गांधारी येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी छत्रपती संभाजीनगर येथील सैन्य दलाचे जवान, बुलढाणा पोलीस आणि अनेक मान्यवरांनी मानवंदना दिली. शिवसेना उबाठा आमदार सिद्धार्थ खरातही या अंत्यसंस्काराला उपस्थित होते. त्यांनी नागरे यांच्या निधनाला देशासाठी मोठी हानी असल्याचं सांगितलं. संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे. देशाच्या संरक्षणासाठी सदैव सज्ज असणारा जवान शेवटी रेल्वे अपघातात हकनाक गमावला गेला. प्रशासनाकडून कुटुंबियांना शासकीय मदतीची कारवाई सुरू करण्यात आल्याची माहिती मिळत आहे.